नमस्कार मंडळी लवकरच मार्गशीष महिन्याला सुरुवात होणार आहे आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना मानला जातो अनेक भाविक भक्त या मार्गशीष महिन्यामध्ये श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे महालक्ष्मीचे व्रत घरामध्ये सुख समृद्धी शांती ऐश्वर मिळावे म्हणून तसेच श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी असावी लक्ष्मीचा वास आपल्या घरात कायम असावा यासाठी हे व्रत केलं जातं तर आता काही दिवसातच मार्गशीष महिना सुरू होतोय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशी महिना कधीपासून सुरू होणार आहे या वर्षी एकूण किती गुरुवार असणार आहेत पहिला गुरुवार कधी आहे पूजा आपल्याला नेमकी कोणत्या वेळेत करायची आहे व्रताचं उद्यापन कधी करायचं आहे व्रताचे काय नियम असणार आहेत की जरी तुम्ही जर या नियमांचे पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकेल अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंट मध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा श्रावण महिनाप्रमाणेच सुद्धा अत्यंत पवित्र समजला जातो कारण की या महिन्यामध्ये साक्षात श्री महालक्ष्मी आपल्या घरामध्ये विराजमान होत असते आणि ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी पैसा शांती सुख समाधान घरात नांदावे म्हणून अनेक जण हे मार्गशीर गुरुवारचे व्रत अत्यंत मनोभावे करत असतात मार्किश महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केलं जातं मार्क्स गुरुवारला आध्यात्मिक महत्व आहे विवाहित महिला कौटुंबिक सुख संपत्ती आणि समृद्धीसाठी उपवास करतात आणि देवी महालक्ष्मी आणि वैभव लक्ष्मीची पूजा करतात मार्किश महिन्याचे शुभ फळ प्राप्त करण्यासाठी दर गुरुवारी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे मार्कक्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्यानं भक्तांना श्री लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते मार्चिश महिना हा अत्यंत शुभ मानला जातो या महिन्यात केली जाणारी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा विशेष फलदायी ठरते गुरुवारी हे व्रत सुरू करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन केले जाते पूजेमध्ये देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केली जाते यंदा मार्क्षिश महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी होत आहे अमावस्या जी आहे तर ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कार्तिक अमावस्या असणार आहे आणि दुसऱ्या दिवशी मार्गशी महिन्याची सुरुवात म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते कार्तिक अमावस्या ही एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत असून वीस तारखेला गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटानंतर संपत आहे परंतु उदय तिथीनुसार अमावस्या जी आहे तर ती वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारी समजली जाईल त्यामुळे शुक्रवारी मार्गशिष महिन्याची सुरुवात जी आहे ती होत आहे यंदा चार मार्चिश गुरुवार असणार दोन हजार पंचवीस ला पहिला मार्चिश गुरुवार तर चार डिसेंबर दोन हजार गुरुवार असणार आहे अकरा डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे आणि अठरा डिसेंबरला चौथा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे एकोणीस डिसेंबरला अमावस्या आहे त्यामुळे आपल्याला शेवटचा जो गुरुवार आहे तर तो अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा गुरुवार करायचा आहे या दिवशी व्रताचे उद्यापन करायचं आहे एकूण चार गुरुवार असणार आहेत महिन्याच्या पहिल्या गुरुवारी व्रताचा प्रारंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन करतात यावर्षी आपल्याला चौथ्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करायचं आहे परंतु काही जणांना काही कारणांमुळे मार्कशी महिन्यात हे व्रत करायला जमलं नाही तर त्यांनी कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी काही जण तर वर्षभर या व्रताचं पालन करतात तर तुम्ही वर्षभर सुद्धा हे व्रत करू शकता तर हे मार्किश महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कोणीही करू शकतं कन्या स्त्री पुरुष सर्वजण हे व्रत करू शकतात तर या दिवशी दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं आणि सायंकाळी उपवास सोडला जातो लक्ष्मीची मनोभावे पूजा करून आधी नैवेद्य अर्पण केला जातो पूजा झाल्यावर महालक्ष्मीची व्रत कथा आवर्जून वाचली जाते त्याचबरोबर अनेक जणांना प्रश्न पडतो की ही पूजा नेमकी कधी मांडावी सकाळी की संध्याकाळी खरे तर ही पूजा तुम्ही सकाळी शक्य होईल तितक्या लवकर स्वच्छ स्नान करून करू शकता परंतु अनेक जणांना ही पूजा सकाळी करायला जमत नाही काही जणांना भरपूर कामे असतात किंवा काही कारणासह तुम्हाला तर जमत नसेल तर शक्यतो दुपारी बाराच्या आत तुम्ही ही पूजा मांडू शकता किंवा त्याही वेळेस जर जमत नसेल तर मग सायंकाळी पाच ते सात या वेळामध्ये कधीही तुम्ही पूजा केली तरी सुद्धा चालू शकत परंतु ही वेळ जी आहे तर ती चांगली वेळ असते लक्ष्मी येण्याची वेळ असते तिन्ही सांजेला आपण ही पूजा अवश्य करू शकता परंतु भर उन्हाचं दुपारी एक दोन वाजता आपण ही पूजा करू नये शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी केली तरी अतिउत्तम जर या दोन्ही वेळेमध्ये जमणारच नसेल तर मग दिवसभरामध्ये तुम्ही तुमच्या सवडीनुसार ही पूजा मांडू शकता परंतु दिवसभरातील एखादी वेळ सुद्धा खूप शुभ असते जसे की सकाळची वेळ शुद्ध सात्विक आणि प्रसन्न असते त्यामुळे जमलं तर सकाळी करावी किंवा सायंकाळची वेळ सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते प्रसन्न वातावरण असतं तेव्हा तुम्ही सुद्धा ही पूजा सायंकाळी मांडू शकता अशा छान प्रसन्न वातावरणात आपण महालक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर लक्ष्मी आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होईल आता आपण या व्रताबद्दल थोडीफार माहिती पाहिली परंतु या व्रताचं काही छोटे छोटे नियम सुद्धा आहेत जर का आपण योग्यरित्या आणि व्यवस्थित या व्रताच्या नियमांचे पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असत त्यामुळे या नियमांचं पालन अवश्य करा जर तुम्ही हे मार्किश महिन्यातील गुरुवारचे व्रत करणार असाल तर प्रत्येक गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे स्वच्छ स्नान करायचं आहे शुद्ध अंतकरणाने आणि अगदी मनोभावे श्रद्धा ठेवून आपल्याला ही पूजा करायची आहे या दिवशी उपवास करायचा आहे सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री आपण भोजन करून हा उपवास सोडायचा आहे आणि एखाद्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली कोणत्याही प्रकारची असो तर तुम्हाला गुरुवारची पूजा करता आली नाही तर अशा वेळी आपण फक्त उपवास करायचा आहे जमलं तर तुम्ही घरातील कोणत्याही एका व्यक्तीकडून पूजा करून घेऊ शकता किंवा मग नसेल तर फक्त उपवास करावा कहाणी स्वतः वाचावी किंवा ऐकावी कहाणी वाचताना आपल्याला आपल्या अप्ले घरातील सर्व सदस्यांनी एकत्र बसून ती कहाणी ऐकावी किंवा तुम्ही शेजाऱ्यांना सुद्धा निमंत्रण देऊ शकता आणि सायंकाळी गायीची पूजा करून गायीलाही नैवेद्य दाखवावा उद्यापनाच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी प्रत्येक गुरुवारप्रमाणेच पूजा करायची आहे कहाणी वाचायची आहे आरती करायची आहे पाच किंवा सात सुवासनींना किंवा कुमारिकांना बोलावून हळदी कुंकू एक एक फळ व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी आणि जर शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा आणि त्यानंतर सर्वांनी भोजन करावे या दिवशीच गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती करावी सर्वांना प्रसाद द्यावा जर मार्शिश महिन्यामध्ये जमले नाही तर कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रताची सुरुवात करावी हे व्रत वर्षभर पाळावे अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे आणि शेवटी त्याचं उद्यापन करावे त्यामुळे नक्कीच यश लाभत असते या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी मंगलमयाने प्रसन्न ठेवावे कोणालाही अपशब्द बोलू नये घरात वादविवाद करू नयेत जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये घरात मांसाहार बनवणं पूर्णपणे टाळायचं आहे तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या व्रतादरम्यान योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच फळ हो तुम्हाला मिळेल मार्चिश महिन्यातील गुरुवारच्या पूजेच्या संदर्भातील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल આપના આપણા સર્વપૂર્વક આભાર ધન્યવાદ શ્રી સ્વામી સમર્થ જય મહાલક્ષમી